वतीनं आयोजित 16व्या शिवार साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष नामा पडलवार सर, उद्घाटक प्राचार्य डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, मराठवाडा साहित्य परिषदेच्या केंद्रीय कार्यकारिणीच्या नवनिर्वाचित सदस्य आनंद कराड, निमंत्रित सदस्य प्रभाकररावजी साळेगावकर सर, मराठवाडा लेखिका साहित्य संमेलनाच्या सदस्य डॉक्टर योगिता होके पाटील, माजी आमदार राधाकृष्ण होके पाटील, माजी आमदार मोहनराव काका सोळंके, अखिल भारतीय मराठा साहित्य महामंडळाचे सदस्य कवी देवीदासजी फुलारी, मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगावचे अध्यक्ष मुकुंदरावजी सोळंके, उपाध्यक्ष प्राध्यापक स्नेहलताई पाठक, कार्यवाहक प्राध्यापक भाऊसाहेब राठोड, सहकार्यवाहक बालासाहेबजी धोडगे, प्राध्यापक उमेशजी साळेगावकर व इतर सर्व कार्यकारिणी सदस्य, या ठिकाणी उपस्थित सर्व लेखक, कवी, रसिक, श्रोते, या संमेलनाचे भरपूर प्रसिद्धी देणारे सर्व पत्रकार मित्र, सर्वप्रथम मी कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करतो की माजलगावच्या मराठवाडा साहित्य परिषदेची शाखा उपक्रमशील शाखा आहे व या शाखेने आतापर्यंत 15 शिवार साहित्य संमेलन घेतले आहेत व 16वे शिवार साहित्य संमेलन माजलगावच्या प्रसिद्ध अशा हनुमान मंदिराच्या निसर्गरम्य परिसरात संपन्न होत आहे. सर्वप्रथम स्वागताध्यक्ष या नात्यानं मी आपण सर्वांना स्वागत करतो की मला भेटण्यासाठी किशोरजी गुंजकर व माझे वर्गमित्र बालासाहेबजी झोडगे सर हे आले व त्यांनी 16व्या शिवार साहित्य संमेलनासाठी मला स्वागताध्यक्ष म्हणून ठेवण्यासाठी त्यांनी मला निमंत्रित करण्यासाठी माझ्याकडे आले. त्यावेळेस मला खूप खूप आनंद झाला की ज्या दक्षिणमुखी मारुती मंदिर जे की तो मारुती लोकांच्या संकटमोचक आहे, लोकांच्या सुखादुःखासाठी नवसाला पावणारा मारुती, अशा ठिकाणी हा आपला कार्यक्रम होत आहे 16व्या शिवार साहित्य संमेलनचा आणि त्याचं मला जर स्वागताध्यक्ष करीत असतील तर मला खूप त्याचा अभिमान आहे. आणि मला असं सांगावं वाटतं की ज्या सगळ्या गोष्टी घडत असताना त्यांनी मला अध्यक्ष तर नेमलं, परंतु हे कार्य करत असताना त्याच्यासाठी मला मोलाचं मार्गदर्शन करणारे गटकर सर असतील, मुकुंदरावजी असतील, या सर्वांनी देखील खूप खूप सहकार्य केलं व तसेच स्वागताध्यक्ष स्वीकारलं व माजलगाव येथे 5वे ग्रामीण साहित्य संमेलन 1986 साली तत्कालीन नगराध्यक्ष अशोकराव होके पाटील यांनी आयोजन केलं होतं. त्यांना स्वर्गीय ज्या की स्नेहलता पाठक मॅडम आहेत त्यांचे मिस्टर की ज्यांना अख्खा मराठवाडा ओळखत होता, श्यामजी पाठक, प्राचार्य बाबा सावंत, वासुदेवजी मुलाटे यांनी बहुमूल्य सहकार्य लाभलं. त्या संमेलन अध्यक्षाचे मधु मंगेश कर्णिक होते. तेव्हापासून माजलगावला सातत्यानं संमेलन होत आहे आणि आज अनेक जण लिहिले झाले आहे, त्यामुळे वाचन संस्कृती वाढली आहे, वाढीला लागली आहे. मराठी भाषेला शासनाने अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे, हे आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. तसेच मित्र हो, ज्या कवी आणि साहित्यिकाच्या मार्गदर्शनातून जे शिवार साहित्य संमेलन हे करतायत, त्या शिवार साहित्य संमेलनातील जो शेतकरी भरडला जातोय, कामकाजातून त्याला फुरसत मिळत नाही, उत्पन्नाचा तेवढा सोर्स नसणार, पण ते कुठंतरी आत्महत्याकडे प्रवृत्ती होतात. पण त्या सर्वांना फाटा देण्यासाठी किंवा त्यांच्या ह्यांच्या लेखनाचं वाचन केल्यानंतर ते आत्महत्येपासून प्रवृत्त होतात. या सर्व गोष्टी त्यांना पुढील कार्यात मदत करतात. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात पाय माय मानतो मराठी. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. सर्वांना दिवसभर कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी विनंती करतो. व तसेच मी आज दीपाताईंना सांगू इच्छितो की माझी आजी 102 वर्ष वयाची, माझी आई, माझी मिसेस हे सर्व देखील या कार्यक्रमासाठी आले. की तू आतापर्यंत खूप शिवजयंतीचा, खूप दुर्गा महोत्सवाचा अध्यक्ष झाला, पण कुठंतरी साहित्याचा कुणीतरी तुला स्वागत अध्यक्ष करताय आणि तो बहुमान बघण्यासाठी आम्हाला इथं यायचंय, त्याच्यामुळे देखील आले. तसेच आमचे अभय होके पाटील असतील, सेवा सहकारी सोसायटीचे आमचे नगरसेवक नारायणराव होके पाटील असतील व तसेच या परिसरातील माझे मित्र सर्व शिक्षक असतील, सर्व शेतकरी बंधू असतील, सर्व महिला मंडळ असतील, यांचं सर्वांचं स्वागत करतो. व स्वागत असते अध्यक्ष असल्यामुळे सगळ्यांना अशी एक विनंती करतो की कार्यक्रम संपल्यानंतर किंवा मधल्या सुट्टीमध्ये जे जेवणाचा वेळ आहे त्या वेळेमध्ये सर्वांनी स्नेह भोजन करावं एवढी सर्वांना विनंती करतो व सगळ्यांचे आभार मानून मी माझी रजा घेतो. जय महाराष्ट्र.
आनंदू रे आजी आनंदू रे हा भाव ज्यांच्या मनामध्ये सदैव स्वागत करण्यासाठी असतो, असे स्वागताध्यक्ष भारतरावजी जिजा यांनी आपल्या आनंदाच्या भावना सर्वांची सेवा करण्याचा आणि स्वागताध्यक्ष होऊन स्वागत करण्याचा बहुमान आपला जो शाखेने करून दिलेला आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि आग्रहानं पुढच्याही काही कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे. धन्यवाद जिजा. यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत असं महाराष्ट्रातील एक ख्यातकीर्त व्यक्तिमत्व, मला वाटत नाही दीपाताई आपणास ओळखत नाही असं कुठलं व्यक्तिमत्व आहे म्हणून, संत ज्ञानेश्वर आणि संत मीराबाई यांच्या मधुरा भक्तीवर आपला PhDचा प्रबंध सादर करणाऱ्या महाराष्ट्रामध्ये अशा उद्घाटक सन्माननीय दीपाताई या ठिकाणी उपस्थित आहेत. दीपाताईंचा मी थोडासा परिचय देण्यासाठी वेळ घेणारच आहे, कारण व्यक्तिमत्वच तेवढं मान आहे. तत्पूर्वी ज्यांची साथ संगत हा कार्यक्रम अधिक सुरेख आणि सुरेल करण्यासाठी लाभलेली आहे असे डॉक्टर अनिता शिंदे, ऋषिकेश पडलवार आणि कुणाल कुलकर्णी यांचं स्वागतही या ठिकाणी होणं उचित आहे. मी स्वागताध्यक्ष भारत जिजांना विनंती करतो आपण.